बाई, कसं गुण घेतं, टपा टपा बघते ते बाई. काढूया, काढूया. पण ही बाई झाली कशी? हा? खेरसच्या गावामध्ये आमचा कार्यक्रम झाला होता. बाई, ओपन चॅलेंज बुवाना केलं होतं. 9 तारखेला बुवा म्हणून मला म्हणून गेले होते.
काय?
शक्तीवाली म्हणजे बाई फेटा किंवा पदर पाहिजे. आता पदर सुद्धा आहे, फेटा पण आहे, दोन्ही घेऊन सोबत आलो. बुवा म्हणून बुवांना मी म्हटलं होतं, 9 तारखेला येताना तुमच्या पूर्वजांनी म्हणजे आपल्या पूर्वजांनी शक्तीतुरा तुरेवाल्यांनी हा बनियान आणि लंगोटीवर केला होता. केला होता की नाही हो? ऑडियन्सचा आवाज बघा, केला होता की नाही? हा, लांबो रे, बड़े मौके पे मिला है मुझे. अब मिलेगी मेरे कलेजे को ठंडक. आली रे आली, आता तुझी पाळी आली. अरे तू शेर है तो मैं शिकारी हूँ. हा.
शिकारीन, शिकारीन.
बुवा सांगितल्याप्रमाणे मी वाद्याचा पक्का आहे. बोललो की बोललो, शब्द आहे माझा. साडी लावून येणार, साडी लावून आलो. दुसऱ्या बारीला बुवा येताना तुम्ही लंगोट लावूनच यायचं. लंगोट. पहिल्या बारीला बुवा काय बोलले होते का हो साडीवर माझ्या? बोलला का बुवा? बोलले होते का? कारण मी साडी नेसत होतो ना, मला काय ऐकायला येत नव्हतं. आमच्या जय जयला बोललं तर लिहून घे, त्याला पण जरा कानात घुसलं नाही. हा, हाय फेटा बाबा, हाय फेटा. त्या बुवा लंगोट तुम्हाला तुमच्या बुवांच्या इकडं पाहुणे भरपूर आहेत तिथे. बुवा लंगोट कोणता पण मिळते. हा? लंगोट लावूनच यायचा, लंगोट. आजचा हारजीतचा विषय, शब्द दिला की दिला. बुवा म्हणतात मी लंगोट लावून येईल, तुला माझा मागचं पुढ मी हाय का आला? बुवा मला बोलले, बुवा बोलले.
चालेल, चालेल.
माझा मागचा पुढचं तुला बघावं लागेल. मी बघायला तयार आहे.
या रसिकांना बघायचंय तुझं केळंब आणि विवली. बुवांचं गाव केळंब आहे. हा? दोन डोंगरामध्ये वाटतं पुकार असं काही शेर आहे. ते तुझे मागचे दोन डोंगर आहेत ना, केळंब ना विवली, तू घेऊन ये इमली. मला बघायची आहे तुझी इमली केवढी आहे. हा. लंगोट बुवा लावून यायचं आहे. चॅलेंज पूर्ण केला मी, चॅलेंज तुम्ही पूर्ण करायचं आहे. आणि आज जर तुम्हाला लंगोट नाही भेटला तर मुंबईला तुम्ही काय लंगोट घालून येणार नाही, मला माहिती आहे. पण नवरात्रीला तरी घालून या, पण नको, आताच पाहिजे मला लंगोट, आताच पाहिजे. हा, त्यानंतर बुवा बोलून गेले त्या दिवशी मला, मी घाबरत नाही म्हणतो कोणाला. तू काय चीज आहे मला बोलतो, शाटली म्हण. मगाशी बोलून गेलं, शाटली म्हण. हा बघा, सम्राट दादा बोललं की ना मी लंगोट लावून येतो. आम्ही सगळ्या लोकांना उत्सुकता वाटले, बुवा तुमचं बघायचंय, बघायचंय, तुमचं बघायचंय. हो, बघूया बाई. नुसतं गोडीला दिसतं, हे बघते बाई. असो, या रसिक जनांमध्ये आमचे आदरणीय मित्र राजेश गुरव बुवा या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आदरणीय सन्माननीय वागरगावचे सुपुत्र रुपेश दादा रेवाळे यांचं सहकार्य आम्हाला लाभतं. आता वाजवायचं नाही, आता बुवांची वाजवायची. हा, काय झालं माहिती आहे, बुवांना जरा जास्त गर्व झाला. बुवा बोलून गेले.
इथे बसलो निवांत आम्ही.
आय काय काय आणू, बुवाचं गण सुंदर आहे. गाये गणपतीला, तुझ्या गे गौराईला, घराला आणि सणाला. बुवाचं खूप सुंदर गाजलेलं आहे. परंतु बुवा, आताचे इथून जे पब्लिक आहे ना, ऑडियन्स आहे, येताना बोरभाटला जाऊन आलेले आहे. हाय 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 हाय, बरेच जण जाऊन आलेले आहेत. तर आता ते बोलायला काय वाटतं माहितीये, काय पाहिजे ते? बावा काय काय आणू, सागर, चुना आणि तंबाखू. हा. हे बुवा, आता तर बोली पहिल्यासारखं राहिले नाही. असो, काय म्हणते बघा, बक्षीस आलेलं आहे प्रसाद तिखे, रोशन इंगळे आमचे खास मित्र, बुवांच्या आदर्श लुकसाठी 101 पारितोषिक आले. तसेच सोमेश्वर इलेव्हन कोट जोशीवाडी संघमालक आमचे आदरणीय गणपतदादा घडशी व रामगड यांच्याकडून 200 पारितोषिक. वाजव.
काय जाऊया? जाऊया? अरे, आम्ही तिथं बसलो होतो. ए, जाऊया? मी काय विचारतोय त्याला? काय? मग त्याची बारी पण बघायची.
हॅलो, हॅलो. ए बाळा, जरा आवाज वाढव, आवाज वाढव, आवाज वाढव. जात नाही, पुरत नाही जरा. बघा काय म्हणायचं आहे. शेजारीन बाई तुमचा टीव्ही, लांबोरे बुवा तुमचा लंगोट, आमच्या पब्लिकला पाहू द्या. तुम्ही बनियान वरती या. हे आता तोंडातल्या तोंडात मी गाणं बोलतो, लिहिलेलं नाही. तुम्ही बनियान वरती या, नाहीतर लंगोटा वरती या, आम्हाला लंगोट दाखवा. बुवांना वाटलं संजय बुवाचा आवाज बसलाय, याला मी गुंडावला, याला मी गुंडाळला आता, पण मी तुला गुंडावला. हा, लक्षात घ्या बुवा. अहो लावली शेंडी या तुला बाईनं, लावली शेंडी तुला बाईनं, असा वागतो का तू मेला, असा कसा वागतो हा? मी बसायला रोज रोज एक रेडा याला लागतो, अन बसायला रोज रोज एक रेडा याला लागतो. माझ्या पप्पानी गणपती आला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकरानी पार्वती मांडीवर बसलाय गणपती. काय म्हणतो बघा. आज तुझा फोडणार आट आट.
विषय बुवा शास्त्र आधारे बघा, मच्छिंद्रनाथाचा विषय गातोय. मच्छिंद्रनाथाचा अंड्यातून जन्म कसा होतो हे गाण्याचा प्रयत्न करतो बघा. हा, अंड्यातनं येतोय बघा कसा बाहेर. आज तुझा फोडणार अंड, अंड अंड ते 7 रुपयाला भेटतं ना, 7 रुपयाला तसं अंड. आज तुझा फोडणार अंड, आज तुझा फोडणार अंड. विचार करून हा सगळा आला तिथं एक बगळा. विचार करून हा सगळा आला तिथं एक बगळा. नाही.